आपले जसे आपण विचार म्हणतो तशा आपल्या भावना पण समोरच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं समोरच्याच्या भावनांना पण ते एका प्लॅटफॉर्मवर रिसीव्ह करता आलं पाहिजे, तरच आपले विचार आणि भावना समोरच्यांपर्यंत पोचू शकतात. नमस्कार. बरेच वेळा अनुभूतीमध्ये असंख्य जण एक समस्या घेऊन येतात. वेगवेगळ्या नात्यांमधली ही समस्या असते. म्हणजे कधीतरी आईवडील मुलाची समस्या घेऊन येतात, कधी एखादा मित्रमैत्रिणीची समस्या घेऊन येतो, कधी मुलं आईवडिलांची समस्या घेऊन येतात, कधी कधी नवरा बायको एकमेकांची समस्या घेऊन येतात. आणि ती समस्या कॉमन असते. ती अशी असते की आम्ही जे विचार मांडतोय किंवा आम्ही जे सांगतोय ते समोरच्यापर्यंत पोचतच नाही आहे, तो ते ऐकतच नाही. आणि मी किती पोटतिडकीने सांगतोय, सांगते आहे, पण समोरच्यापर्यंत ते पोचत नाही आहे आणि त्यांनी मला त्रास होतोय. तर अशा परिस्थितीत काय करायला हवं असा प्रश्न अनेकांचा असतो. तर मित्रमैत्रिणींनो, हा खूप कॉमन प्रश्न आहे, म्हणजे हा युनिव्हर्सल खरा प्रॉब्लेम आहे. आणि त्यामुळे आपण दरवेळी जेव्हा जेव्हा विचार समोरच्यापर्यंत पोचवायला जातो तेव्हा त्याच्याबरोबर आपल्या भावना पोचणं पण खूप गरजेचं आहे आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या पण भावना त्यावेळी कनेक्ट झाल्या पाहिजेत. म्हणजे त्या व्यक्तीच्या भावनांपर्यंत ते पोचलं तरच त्याच्यात तो बदलाव होऊ शकतो. याचं एक खूप छान उदाहरण तुमच्याबरोबर शेअर करतो. मागे एकदा रॉजर फेडरर यांचा मी इंटरव्ह्यू ऐकला होता आणि त्यात ते म्हणाले होते की ते जेव्हा लहान होते तेव्हा ते खूप चिडचिड करायचे, कोर्टवर खूप चिडचिड करायचे आणि त्यांचे जे कोच होते ते त्यांना नेहमी सांगायचे की तू इतका रागवतोस हे खूप चुकीचं आहे आणि ज्या खेळासाठी तू इथे आहेस, कोर्टवर आहेस, त्याचा रिस्पेक्ट करायला शिक आणि त्याच्यासाठी तू हे टँट्रम्स करतो ते खूप चुकीचं आहेस आणि ते टँट्रम कमी करण्यासाठी तू नियमितपणे meditation कर, असं ते त्याला वारंवार सांगायचे. पण रॉजर फेडरर त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचे, त्यांचं ऐकायचं नाही, त्यांचं त्या meditation मध्ये काही मन रमायचं नाही. आणि सडनली एके दिवशी त्यांचे जे कोच होते ते एका ॲक्सिडेंटमध्ये गेले आणि त्याचा रॉजर फेडरर यांच्या मनावर खूप गंभीर परिणाम झाला. त्यांना प्रचंड वाईट वाटलं, दुःख झालं आणि त्यांना त्यांच्या कोचची खूप आठवण येत होती. कोच कसं पोटतिडकीने आपल्याला शिकवायचे, सांगायचे हे त्यांना आठवलं आणि त्यानंतर त्यांना लक्षात आलं की जे जे त्यांनी गोष्टी सांगितल्या त्या आपण करून पाहायला हव्या, हे त्यांना लक्षात आलं. आणि मग त्यातली एक गोष्ट होती ती म्हणजे meditation. आणि मग नियमितपणे रॉजर फेडरर meditation करायला लागले आणि मग आपण रॉजर फेडरर यांचं जे कोर्टावर रूप पाहिलं की ते शांत असतात, स्वस्थ असतात, पूर्णपणे लक्ष हे त्यांचं त्या खेळावर असतं. त्यातलं महत्त्वाचं फॅक्टर म्हणजे जेव्हा त्यांचे कोच गेले तेव्हा त्यांचे विचार तर त्यांच्या बरोबर होतेच, पण त्यांच्या भावना ह्या पण रॉजर फेडरर यांनी कनेक्ट केल्या. तर तसंच मित्रमैत्रिणींनो, आपले जसे आपण विचार म्हणतो तशा आपल्या भावना पण समोरच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, समोरच्याच्या भावनांना पण ते एका प्लॅटफॉर्मवर रिसीव्ह करता आलं पाहिजे, तरच आपले विचार आणि भावना समोरच्यांपर्यंत पोचू शकतात. यासाठी सर्वोत्तम उपाय म्हणजे नियमितपणे ओंकार करणं, भ्रामरी करणं, प्राणायाम करणं, meditation करणं, ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करणं. ह्यानी भावना ह्या जास्तीत जास्त, म्हणजे ज्याला संवेदना म्हणतो, त्या जागरूक व्हायला मदत होते. आणि मग आपोआपच समोरच्याची जी दर्द आहे किंवा समोरच्याची जी अनुभूती आहे, तो जो काही सांगतो त्याची जी अनुभूती आहे ती यायला मदत होते. तुम्ही हे सगळं करून पहा. तुम्हाला काही अडचण आली तर अनुभूतीची टीम तुमच्याबरोबर आहेच, कारण हे जे आम्ही काहीही शेअर करतो ते आमच्या अनुभवावरनं शेअर करतो आहे आणि त्यामुळे तुम्हाला याचा निश्चित फायदा होईल याची मी तुम्हाला खात्री देतो. अदरवाईज आम्ही आहोतच तुमच्याबरोबर. All the best.